नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की अद्वैत तयार होत असतो. आता अद्वैत ज्यावेळी आरशासमोर उभा असतो त्याचवेळी अद्वैतचा लक्ष आरशावर लावलेल्या टिकलीजवळ जातो. आता अद्वैत ती टिकली हातात घेतो आणि म्हणू लागतो की याच टिकलीबद्दल मी नेहमी बोलत असतो, कारण मला सगळं काही नीटनेटकं हवं असतं. त्याचवेळी आता कला त्या ठिकाणी येते आणि म्हणू लागते, असू दे ना चांदेकर, कसं आहे ना, प्रत्येक स्त्री ही टिकली आरशाला लावून ठेवतेच, कारण तिचे केस विंचरून झाल्यानंतर तिला ती टिकली हाताशी मिळावी यासाठीच तिने ती ठेवलेली असते. तर आता अद्वैत म्हणतो, हो का, परंतु मला सगळं नीटनेटकं लागतं हे तर तुला चांगलंच माहीत आहे. असं म्हणत आता अद्वैत कलाच्या डोक्यावर टिकली लावतो आणि म्हणू लागतो, आता तरी राहा ना नीट. असं म्हणत आता अद्वैत कलाला बोलू लागतो. परंतु ज्यावेळी अद्वैत पुन्हा एकदा कलाकडे पाहतो त्यावेळी मात्र त्या ठिकाणी कला नसतेच, तर अद्वैत एकटाच असतो. तर अद्वैत मनाशीच म्हणतो, काय चाललंय ह्या खरेचं, आता इथे मी एकटा आहे तरीसुद्धा ती मला सुखाने जगू देतच नाही आहे. प्रत्येक वेळी पाहावं तेव्हा तिचा मला भासच होत आहे. मी जिथे जाईन तिथे ती मला दिसत आहे, म्हणजे अजूनही ती मला त्रासच देत आहे. आता तर मी तिला सोडणारच नाही. आता अद्वैतचा हा भास त्याच्या प्रेमाची जाणीव करून त्याला देईल का आणि पुन्हा एकदा कला चांदेकरांच्या घरी मान सन्मानाने येईल का? अद्वैत तिला मान सन्मानाने पुन्हा एकदा घरी घेऊन येईल का? हे सर्वच पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.